साताऱ्यात वाघनख स्वागताचा भव्य सोहळा पार पडतोय. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला डॉग स्क्वॉडकडून मानवंदना देण्यात आली आहे. साताऱ्यात वाघनख स्वागताचा सोहळा पार पडतोय. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात शस्त्रास्त्र प्रदर्शन होत आहे. या ठिकाणी डॉग स्क्वॉडकडून मानवंदना देण्यात आली आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. पालकमंत्री शंभूराज देसाई, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे, संभाजीराजे यावेळी उपस्थित राहतील. वाघनख स्वागताचा भव्य सोहळा सातारामध्ये पार पडतोय. आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रकाश, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, छत्रपती शिवाजी संग्रहालय येथे गेल्या दोन दिवसापासून जो नियोजित कार्यक्रम होता, वाघनखे उद्घाटन समारंभ होता आणि यासाठी राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री हे या कार्यक्रमासाठी हजर होणार आहेत. अजून अजून सुद्धा हा नियोजित जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला वेळ झालेला आहे. अजून येथे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री पोहोचले नसल्या कारणाने हा कार्यक्रम थोडासा उशिरा सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. नीलम,
प्रकाश, सध्या काय तयारी करण्यात आली? पोलिसांचा कशा प्रकारे बंदोबस्त ठेवण्यात आलाय?
नक्कीच नीलम, मोठ्या प्रकारे हा पोलिसांचा बंदोबस्त आपण पाहत आहे. मोठे पोलीस या ठिकाणी बंदोबस्ताला तैनात आहेत. त्याचबरोबर येथे कोणालाही I D पाहिल्याशिवाय आत सोडलं जाऊन देत नाही. मोठ्या कडेकोट बंदोबस्त आहे या ठिकाणी. खरं तर
प्रकाश, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाही, काही तांत्रिक अडचण येते. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. वाघनख स्वागताचा भव्य सोहळा हा पार पडतोय. यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण हे दृश्य पाहतोय. या ठिकाणी मर्दानी खेळ आणि त्याचप्रमाणे नृत्य सादर केलं जात आहे. इतिहासातील ती घटना या ठिकाणी आपण पाहतोय, ही साकारण्यात येते, दाखवण्यात येत आहे. शिवाजी महाराजांनी वाघनखांचा उपयोग करून कशा प्रकारे कशा प्रकारे वाघनखांचा वापर केला होता आणि या स-, या ठिकाणी हे खेळ या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत, मर्दानी खेळ या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत.